Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी नथच्या ऑर्डर कशा कंप्लीट करते आणि मी कधी करते nath वगैरे. सो एक छान अनुभव आहे जो मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर हा video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ताच मला बल्कमध्ये ऑर्डर आली होती किंवा सिंगलमध्ये जरी ऑर्डर आली किंवा कॉम्बोमध्ये आली तर मी त्या जनरली नथी मी एकतर रात्री 10:30च्या नंतरच करते शक्यतो, कारण की दिवसभर काम असतं. सो मी या सगळ्या ऑर्डर्स ह्या रात्रीच कंप्लीट करते. तुम्हाला मी आता दाखवतेच व्हिडिओमध्ये की मी किती वाजता ऑर्डर्स केल्या. तर मटेरियल नेहमी मी नथीची ऑर्डर आले त्यानुसारच मी इथं ऑर्डर करून घेते, कारण की एक्स्ट्रा मटेरियल मी कधी किंवा आधीच इन्व्हेस्ट करून नाही ठेवत. सो बस तेच दाखवते मी तुम्हाला आता की मटेरियल ऑर्डर केल्यानंतर मी नथी करते वगैरे. सो ह्या अशा पद्धतीने स्टार्टिंगला तर मी जे की बल्कमध्ये असतील किंवा जर कॉम्बोमध्ये असतील किंवा डझनमध्ये असतील तर मी असे स्टार्टिंगला असे पॅच करून घेते स्टार्टिंगवाले, नंतर मग बाकीचे डिझाईन हे कंप्लीट करते. सो ह्याच्यातच थोडा वेळ जातो आपला बल्क ऑर्डर्समध्ये. तर ह्या अशा पद्धतीने मी इथे nath orders complete करते नेहमीच. सिंगल ऑर्डर असतील आणि अर्जंट असतील तर त्या जनरली मी सकाळीच करते, कारण की आपल्याला कुरिअर करायचे असतात लवकर. तर ह्या अशा पद्धतीने बघा मी नथी करून ठेवलेल्या आहेत, ज्या की एडी स्टोनमध्ये आहेत. आणि आपण नंतरचं जे डिझाईन्स आहे ते डायरेक्टली मी तुम्हाला दाखवतेच एंडिंगला. तर बस एवढंच आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे बघा पूर्ण डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर मी जो आपला एंडिंगचा कट असतो, जो लोप असतो, तो मी नेहमीच एंडिंगला करते, कारण की थोडासा वेळ आपला वाचतो त्याच्यामध्ये. सो त्यानुसार. आणि त्यानंतर इथे मला चोकर्सची ऑर्डर आली होती, त्यानंतर बारीक नथींची ऑर्डर्स, सिम्पल नथींची, कुंदन नथींची, तर त्यानुसार मी इथे त्या कंप्लीट केल्या होत्या. तर तुम्हाला नथींच्या ऑर्डर्स ह्या कशामध्ये येतात तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि काही आयडिया हवे असतील तर तेही मला विचारा तुम्ही. तर एक सजेस्ट करेल मी की नथमध्ये जास्त मटेरियल जे तुम्ही ऑलरेडी घेऊन ठेवता तर ते घेऊन ठेवू नका. ऑर्डर आल्यावरतीच तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, जेणे की फायदा असा होतो की आपलं ते मटेरियल लगेच सेल होतं, त्या नथी सेल होतात आणि मटेरियल जास्त वेळ पडून राहत नाही. तर आता पॉईंट येतो photography चा. तर त्याच्यामध्ये बघा स्टार्टिंगला तर मी नेहमी बॅकग्राऊंड एकच यूज करते, जे की आहे आपला रेड कलरची साडी, कारण की बॅकग्राऊंड आपलं असलं की नथी आपल्या आहेत असं व्यवस्थित कळतं, कारण काही जण कॉपी करू शकतात. सो त्यामुळे आपलं बॅकग्राऊंड नेहमी एकच ठेवा किंवा तुमचा जो लोगो असेल तो देखील तुम्ही टाकू शकता. बट मला हा बॅकग्राऊंड खूप आवडतो रेड कलरचा, सो मी तोच नेहमी यूज करते. आणि पॅकेजिंगमध्ये तुम्ही जर आता पाहिलं असेल तर मी बॉक्स हे नेहमीच देते मी आपल्या nath ऑर्डर्समध्ये.
तर अशा पद्धतीचे फोटो अँड video मी इथे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पॅकेजिंग तर तुम्ही पाहिलेलंच आहे, जे की बॉक्समध्येच असतं जनरली माझं. अँड मी कुरिअर करते आफ्टर आपलं जे की फोटो सेशन आहे त्याच्यानंतर. तर हे अशा पद्धतीचे आपले फोटो इथे आहेत, तेही मी तुम्हाला शेअर करते. सो बस एक छोटासा video मी इथे केला होता, कारण की एक बल्क ऑर्डर होती. सो मी म्हटलं की आपण एक video काढावा आणि शेअर करावा तुमच्यासोबत. सो कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा video. तर हे अशा पद्धतीच्या नथी आहेत ज्या की आपल्या क्रिस्टलमध्ये पण आहेत, ज्या की ऑर्डरनुसारच मी केलेल्या आहेत. मी कधी स्वतःहून एक्स्ट्रा इन्व्हेस्टमेंट करत नाही. तर येस, ते पॅकेजिंग आपण असं केलेलं आहे इथे. अँड I think 36 नथी वगैरे असू शकतात ह्या, 3 डझनमध्ये होत्या. सो 36 नथी आणि त्यानंतर चोकरचा सेट आणि लोटसचा सेट आणि आपले जे की नोजपिन्स आहेत ते देखील आहे याच्यामध्ये. सो बस हे असं टोटल आहे. सो एक आहे, आपण कॉम्बो नथीमध्ये देखील डिस्काउंट देऊ शकतो, बल्कमध्ये देखील डिस्काउंट देऊ शकतो. तर हे तुमच्यावर आहे, आपण आपल्या ऑर्डर्स ह्या कशा मिळवतो आणि कशा कंप्लीट करतो. तर हे अशा पद्धतीने इथे मी केलं आहे आणि आपला बिझनेस कार्ड देखील मी दिला आहे. आता पॉईंट येतो तो आपला मटेरियल आवरायला. सो बघा, हे असं पूर्ण पसारा झालेला आहे इथे, कारण की बल्क ऑर्डर असल्यामुळे मला इथे फास्ट वेळच भेटला नाही की मटेरियल लवकर आवरावं. सो एंडिंगलाच मी इथे पॉईंट घेतला सगळा. सो हे बघा, अशा पद्धतीचा इथं खूप सारा गोंधळ झालेला आहे. सो आता तोच आवरते इथे अँड एंडिंग दाखवते तुम्हाला की कसं मी पॅकेज इथं केलेलं आहे. तर जनरली मी सगळे जे की ऑलरेडी मटेरियल आपल्याला भेटतं, ज्या की व्हाईट पाऊचमध्ये, पॅकेटमध्ये, त्यातच मी पॅक करते, त्यातच मी ठेवते. तर मी एवढीच माहिती शेअर केली इथे. तुम्ही देखील असे नथींच्या ऑर्डर कसं कंप्लीट करता मला एका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा video कसा वाटला हेही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. Thanks for watching my this video.